अकोला जिल्ह्यातील patur तालुक्यात भीषण आग लागून 40 शेळ्या जळून मृत्युमुखी पडल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. अज्ञात व्यक्तीने गोठ्याला आग लावल्याचा संशय असून यामुळे 3 लाखांचे नुकसान झाले आहे. प्रशासनाने तातडीने मदतीचे आश्वासन दिले आहे. अकोला जिल्ह्यातील patur तालुक्यातील पिंपळडोळी येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. देवकाबाई भगवान अलाट यांच्या गोठ्याला लागलेल्या आगीत 40 शेळ्या होरपळून मृत्युमुखी पडल्या असून संपूर्ण गोठा जळून खाक झाला आहे. या आगीत सुमारे 3 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही घटना नेमकी कशी घडली याबाबत स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाही. मात्र अज्ञात व्यक्तीने ही आग लावल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिक घटनास्थळी धावून आले, परंतु आगीचा वेग एवढा मोठा होता की कुणालाही काही करता आले नाही. ग्रामपंचायत सरपंचपती दिलीप ताजने यांनी तात्काळ तहसीलदार आणि चान्नी पोलीस ठाण्याला माहिती दिली. त्यानंतर चान्नी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. या आगीत संपूर्ण गोठा भस्मसात झाला असून अलाट कुटुंबाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. प्रशासनाने या घटनेची तातडीने दखल घेऊन संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. अज्ञात व्यक्तींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी देखील केली जात आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून लवकरच सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे.